आलेल्या सर्व जे काही वेदना आहेत, सुखदुःख आहे, सर्व बाजूला टाकून या मनुष्य जन्मामध्ये खऱ्या अर्थानं आमचा जन्म कशासाठी झाला त्याचं जाणीव करून घ्यायचं आणि त्या दिशेनं आपला हा जीवन वाटचाल सुरू झाला तर खऱ्या अर्थानं आपण भगवंताशी एक रूप होतो. तो भगवंताशी एक रूप व्हायचा असेल तर कसं झाला पाहिजे, ते सुख कसं असतो, दुःख कसं असतो, या संसार काय आहे, या सर्व गोष्टीचा मी विचार केला. सर्व गोष्टीची विचार करण्याची तो जाणीव तुमच्या मनामध्ये आलं तर हा जन्म तुम्हाला सार्थक होतो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला काही आपला वाटणार नाही. तेच मोहातून आम्ही बाहेर पडलं तर खऱ्या अर्थानं भगवंताशी एकरूप होतो. म्हणून पारमार्थ तुम्ही केलं तर देवदेव केलं, काही नाही तर काही मिळून जातो. देवदर्शनला गेलो, गुरुदर्शनला गेलो, पुण्य नक्की मिळतो. कसंही जा, भगवंताच्या दरबारमध्ये गेलं पुण्यप्राप्ती झाला, परंतु आयुष्यभर तुम्ही संसार केलं, मिळतो काय? संसारामध्ये गमून घ्यायचा असतो, पारमार्थामध्ये कमवून घ्यायचा असतो. मग तुम्ही एवढा आयुष्यभर संसार करून काय काय गमवलं? आयुष्य गमवलं, वेळ गमवलं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही एकमेकाची माणसं जवळ म्हणून मायबाप आपला म्हणतो, मायबाप सोडून जातात, बायको तुमचे म्हणतो, बायको तुम्हाला सोडून जाते, लेकरं तुमचं म्हणतात तर तुम्ही लेकराला सोडून जातो. मग लक्षात घ्या, अखेर या संसारमधला अखेरच्या वेळामध्ये एकमेकाला सोडूनच जायचा असतो, परंतु पारमार्थामध्ये जोडायचा असतो. पारमार्थामध्ये जोडत जातो. कुठं बघा, दुःख आला गुरुचे स्मरण येतो, दुःख आलं देवाचे स्मरण येतो, म्हणजे जोडतो माणूस. मग त्या वेळामध्ये सर्व काही त्याग करून देवाशी एक रूप झालं तर तोच काय करतो, तो भगवंताशी एक रूप याची तो जे काही ज्ञान आहे त्या सर्व मिळवायचं असेल तर आम्हाला अखंड नाम यज्ञामध्ये वर्षानुवर्ष करत जावं लागतो. या अखंड नाम यज्ञामध्ये होणारं जे काही चिंतन आहे तो सर्व चिंतन मनन करून या जीवनामध्ये वर्षभरामध्ये लक्षात घ्या, सात दिवसात सप्ताहामध्ये व्हायचं चिंतन तुमचं वर्षभरामध्ये चिंतनाचं झालं पाहिजे. वर्षभरामध्ये चिंतन होतो का तुमचं? चार दिवस बरं वाटते, चार दिवस वाटते की लवकर सप्ताह संपलं, लवकर सप्ताह संपलं. आणि सप्ताह झाल्यानंतर चिंता लागतो का चिंतन लागतो? महाराज चिंता नाही, चिंतन नाही, भांडण लागतो. कोण काय केलं, कोण काय केलं नाही, कोण हे हेच केलं, कोण तेच केलं. मग हे भांडण लागलं तर तो सप्ताह काय कामाचा नाही. सप्त्यातून उलट काय झाला पाहिजे?
या सप्त्याच्या माध्यमातून माणसांनी वर्षभरातलं चांगलं शिजोरे, वर्षभर तुमच्या हा शिजोरी चांगल्या रूपामध्ये तुम्ही मनामध्ये घेऊन गेला तर वर्षभर तुमचं चांगला जातो. म्हणून अखंड नामयज्ञ गेल्या बत्तीस वर्षापासून करणारा हा नंदगाव पाहता पाहता काही दिवसामध्ये पन्नास वर्ष सप्ताहकडे तुमचं वाटचाल आहे. अजून जवळजवळ अठरा वर्ष आहे. तर मी तर म्हणतो ना, हा दोन तप तुमचं पूर्ण झाला, तिसऱ्या तपाचे जवळजवळ आहोत. मग तिसऱ्या तपापर्यंत आल्यानंतर ह्या सप्त्याला चांगले रूप द्या. कारण ह्या वर्षी मला म्हटले हनुमंतराव दोघं तिघं आले, सगळे म्हटले तर आम्ही छापलोच नाही पत्रिका. आलेले कीर्तनकार आपण ठरवलो, झाले कीर्तन, झालं पारायण, झाला सप्ताह. परंतु एक लक्षात घ्या, सप्त्यामध्ये थोडं बदल करा, थोडा थोडा. कसं सप्ताहामध्ये संपूर्ण गावाला सम्मिलित करून घ्या. सप्ताह ठराविक माणसं करू नका. बऱ्याच ठिकाणी तसंच होतं, सप्ताह ठराविक माणसाकडूनच होतो. मग त्याच्यामध्ये आला आला गेलं गेलं, कोण आले आले गेले गेले, पण सप्ताह तर झालं, असं व्हायला नको. म्हणून सप्ताहामध्ये संपूर्ण गाव जवळ यायला पाहिजे. चांगल्या गावामध्ये बैठक घ्या, गावामध्ये सर्वांना सोबत घ्या आणि सर्वांना सोबत घेऊन पारायणची संख्या वाढवा. कारण सध्या संप्रदायामध्ये कीर्तनला संख्या फार दिसतो, पारायणला आपल्याकडे दहाच्या वर कोणी दिसत नाही. पारायण प्रमुख म्हणून बसलेला आता अशोक मामांना सर्व माहित आहे, पारायणला तुम्ही बसलो तर पारायण बसलेलं दोघंच मोठे दिसतात वरी, बाकी सगळे त्याला वाचता येना, त्याला बसता येना, मग तो पूजा कर म्हणले की पूजा करता येना, अशी लेकराला तुम्ही पारायणला बसवतो. आणि शाणे शाणे माणसं मात्र फक्त आरतीला आला, हात जोडला, निघून गेला. तसं होता कामा नये. कारण आपल्याला या सप्ताह एकच बाजू नाही, फक्त कीर्तनातून सप्ताह होत नाही. या सप्ताह व्हायचा असेल तर पारायणातून सुद्धा सप्ताह होतो, कारण पारायणला फार महत्व आहे. आणि सात दिवस ह्या मंडपामध्ये मन्मथ माऊलीचं ग्रंथाचं पारायण होतो. म्हणजे साक्षात परमरहस्य ग्रंथाच्या माध्यमातून संत शिरोमणी मन्मथ माऊली या ठिकाणी येतात. बरं लक्षात, साक्षात मन्मथ माऊलीची या ठिकाणी आगमन होतो, साक्षात मन्मथ स्वामीची कृपा तुमच्या गावावर होतो. म्हणून परमरहस्य ग्रंथ मात्र चांगले चांगले माणसं बसून त्या ग्रंथ पारायण केला पाहिजे. ग्रंथ पारायण केल्यामुळं त्या मन्मथ माऊलीची कृपा तुमच्यावर होतो, तरच आपला हा संसाराची गाडा सुसज्जित जातो. नसेल तर पारायणला काही लोक ठराविक म्हणल्यासारखं सकाळी पारायणला वेगळं, रात्री कीर्तनला वेगळं, आणि शेवटी मात्र सगळं जमा झाला तर जमणार नाही. म्हणून पुढच्या वर्षी सप्ताहामध्ये सप्ताह कमिटीने काही गोष्टीची नोंद घ्या आणि गेल्या महिना दोन महिन्यापासून तुम्ही थोडासा चिंतन करा. कारण आपला हा गावातला जे काही गायक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार अख्खा महाराष्ट्र गाजणारे आहेत.
सुरुवातीला आपल्याला महादेवप्पाच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्र गाजलं गायक म्हणून. मग नंतर त्र्यंबक महाराजकडून तर पूर्ण आता दोन तीन राज्यामध्ये गाजू लागलं, नंदगावकर नंदगावकर म्हणतात. नंतर आता आपलं मारवाडी पकवाज वाजायला चांगलं तयार झालं, शिवा चांगलं तयार झालं, एकदम नंबर एक पकवाज वाजू लागले. त्याला आता कोणी दुसरे लागणार नाही गावामध्ये. कारण तुम्ही सप्ताह ठेवला तर तुमच्या गावातलंच पकवाजाकडून नंबर एक त्यांनी आज पकवाज तयार झाला. आणि इथून पुढं असं हळूहळू हळू एक एक गावातलं चांगली चांगली हिरे तयार होऊ लागलं, पण गावातलं सप्ताह लहान झाले तर जमणार नाही. म्हणून मी आज जाहीरपणे एक गोष्ट सांगतो, त्र्यंबक महाराज, महादेवप्पा, तुम्ही गावाकडं सप्त्यामध्ये थोडंफार लक्ष द्या. बरोबर आहे का? असे तर थोडे टाळ्या वाजवा, मग लक्षात येते. दोघांनाही सांगतो, थोडं सप्त्याच्या वेळामध्ये थोडं तुम्ही लक्ष टाकलं तर सप्त्यामध्ये चांगले चांगले, बघ काल देवर्जनकर महाराज आले, असे चांगले चांगले गायक वादक, कारण हे चांगले संपर्क आहेत. थोडंही सणे सप्त्यामध्ये आणि.